नमस्कार, मी प्रिया पाटील. आज मी करून दाखवणार तुम्हाला कुप्याचं कालवण, तेही मालवणी पद्धतीत. त्यासाठी मी कुप्पा घेतलाय स्वच्छ धुवून आणि थोडं आगुळी लावून घेतलेलं आहे त्याला. साहित्य सांगते काय काय वापरणार आहे मी. ओलं खोबरं, कांदा, हळद, चवीनुसारच हळद घेतली मी, बेडक्या मिरच्या, धने आणि तिरफळं. चला आता आपण सुरुवात करूया रेसिपी बनवायला. वाटप आपलं रेडी आहे. आपण तेल टाकून घेऊया, थोडा फास्ट करूया. कांदा टाकून घेऊया आपण. फोडणीला कांदा, आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया आपण. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला कांद्यामध्ये. वाटप टाकून घेऊया. जसं आपल्याला तिखट हवं तसं करायचं आहे, थोडा कलर पण आपल्याला जास्त येईल. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आलं लसूण पेस्टमध्ये. पाणी टाकून घेऊया, जेवढं हवं तेवढं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करूया आपण. थोडं जाड आहे, चवीनुसार मीठ टाकून घेऊया याच्यामध्ये आपण. कोकम आपण आगूळ लावल्यामुळे कोकम आपण जास्त नाही टाकायचे, जास्त आंबट होईल नंतर. उकळी येईपर्यंत आपल्याला 2 ते 3 मिनटं थांबूया आपण. उकळी आल्यानंतर आपण मच्छी सोडूया याच्यामध्ये. उकळी आली आहे व्यवस्थित, आता आपण मच्छी सोडून घेऊया याच्यामध्ये.
ह्याच्या आधी मी तुम्हाला कुप्पा मच्छी बरेच वेळा दाखवली आहे, ती मी आगरी पद्धतीत दाखवली आहे आणि आता ही तुम्हाला मी मालवणी पद्धतीत दाखवते. मी म्हणाले सारखी कुप्पा मच्छीच जास्त दाखवते. आता आपण 10 मिनिटं झाकण मारून ठेवूया, थोडं मीडियम ठेवूया गॅस आणि 10 मिनिटांनी आपण बघू. आपण बघूया कुप्पा मच्छी कोकणी पद्धतीत. हे बघा, मच्छी व्यवस्थित शिजली आहे आपली, जास्त जाड पण आणि पातळ पण नाही. तुम्ही पण ही नक्की ट्राय करून बघा कुप्पा मच्छी मालवणी पद्धतीत. आपण आता त्याच्यात कोथिंबीर सोडूया. आणि माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट तर नक्कीच करा. Thank you.